नाही ना लागला रे.
बघूया मराला काय. हा बघा असा बरी आहे, साईज बरी आहे.
गरू चला
मी मयुरेश वर्धेकर पुन्हा तुमचा Kokani-maygo channel स्वागत करतोय. मित्रांनो, आज सुद्धा चालला मरल मासे पकडू, कारण पाऊस पडता आणि सगळी शेतीची वाट लावल्या ना आता, कारण भात कापूक काय भेटत नाही. म्हटलं आज मासे पकडूक जाऊया. मरल मासे रोजच्या ठिकाणी जाताव थंयच जायचं असा. पहिले सगळे बेडूक पकडूचे असत, मग तिकडे गरव जायचा असा. चला मग बघूया आजचा व्हिडिओ कसं होता, किती भेटतात मरला. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग जाऊया. मित्रांनो, कोपऱ्यात पाणी बघा किती असा, पूर्णपणे शेतीची वाटोळा केल्या ना असा. हे बघा तर वो असा लावतो, शेतीची पूर्णपणे वाटोळा केला ना असा. हे बघा भात पडला सगळा, कारण सलग दोन दोन तिसरो दिवस असा आज पाऊस चालू असा. बरीच झाली असं भात कापणी, पण असा अजून. चला आधी बे बेडूक पकडूया, मग जाऊया मासे पकडू. मित्रांनो, आता व्हाळावर इला, आम्ही दोघाच इला पुढे, अजून येऊचे असत कोण कोण. बघूया आज कोण कोण येतात गरव. बेडूक बघूया आता किती भेटतात. सगळे जाऊया ना आधी डोब्यात बघूया मासे इलेत का. मासे असत बांधात किती मासे आहेत अजून.
माझा त्याच्यात घेतलं ते
मित्रा पाणी कायच नव्हता, आज बघा पाणी भरपूरच असा, कारण पाऊस पडतात तसो. रात्री भरपूर पाऊस पडलो. काय नाही डोब्यात
माणसी तरी आहे माणसी.
तर खाल नाही आहे बघूया आधी पहिली बांडकी. मित्रांनो, बेडूक गावले, आता चालला आम्ही गरोक. भावगो रे तो भावगो मोठा लागतला वाटतं. हे असतले खरीद मारला
मस्त ना, मोठी पण असते त्याचं.
उसपा गाव गई इंजनला
पाणी मारण्याचा वाटता तुका.
नाही. आता दोन तीन दिवस ऊन पडला तर उसा तयार होतली, कडक कडक आहे, अडकतली ती.
बायको लागले काय उलट परत आईची गांड.
असे ठेवायचे.
घुसवायचे याच्यात.
मोठा बेटाला आला तर नाही त्याला.
काय नाही त्याला, नाही नाही होतं.
कितपर्यंत
येता बाहेर ना अंडे.
बरोबर अरे असं दे.
असं बुचकाळ तुका आता नाही, आमच्या डोळ्यासमोर पण देते तुका असं बुचकाळ.
पुढे जातो
हो चला.
तुझ्या ह्याच्या ह्याच्या काठीने ढकल. पाहू लाग मरतो लवकर नाही ना तर बुचका आता त्यांना सांगतोय कोणतरी लगेच उकल त्याला.
चल आवाज मला किती करतो तू? काय ला तुझा नाही जाऊचा खय येत त्याला वाटतं मारायला धाळीतला धाळीत काहीतरी हा.
देवा गारा ना का
हम्म,
गणपती महाराजा
चल
या खाल्ला जेवढा मोठा मारला तापायला लागला.
आता म्हणतो चोरी मारू तिला
खापचुप खापचुप. पहिला तो कन्या घेता. काय तर समजत नाही, लय पाणी आलं होतं. मित्रांनो थंय घरी लावला आणि आम्ही आता मेन जागेवर जातला काळ्या खणीत.
तीन वारी
पण वाटा वाटा
तिकडून गेला तर डायरेक्ट त्या खणीकडे पोहोचता.
नको या पहिल्या रोजच्या खणीकडे, पहिली रोजच्या खणीकडे जाऊया.
ते खंदूर जाऊ काय पुढच्या
मित्रांनो आता काळ्या खणीत चालला आता आम्ही.
पहिले आणून बांधलेल्या मोठी करून तुला एक वर्ष कसं झालं माहिती
मित्रांनो त्या ठिकाणी जास्त मारलं असतात आणि कारण पाणी त्या ठिकाणचा थंड असतं आणि थंड ठिकाणी मारला भरपूर असतात.
एक पल्प होते ते पसरले होते
या साईडच्या पाट्या असतात मारला पण थोडीशी, कारण त्या साईडला पाणी थंड असतं आणि सगळे धावतं असं मारला भेटतात.
पाच मोठा लावला
बाटके खाणार नाही तुका एका बाजूला ह्या जोडता
खेळत राहा काय
फाल्यां ना त्यांना का वाईट जरा पुढे घेऊन जाऊ.
अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव मारला ना आता.
दिवसात मग काळो मासो जाम होतो, कंटाळले म्हणतो गोळा करून.
काळो मित्रांनो, काळ्या खणीकडे आता इला बघूया काय भेटतात मारला. पाणी मित्रांनो कमी झाला जाम, कारण पाऊस पडता पण तेवढं जोरात नाही. आटला मरे पाणी आता. मी तिबू कडेक बघ काय आता पाणी मला शापत आटला कशी दिसता बघ आता, पण वेगळाच वाटतं काय तर बघू.
कॉल चालू होतो काय ठेवलेलं आहे.
ठीक आहे हा.
मित्रांनो पाणी बघा शाप आटला, इतके पाणी होतं. आता बघा पाणीच नाही. किती पाणी आटला भाऊ, आणि म्हणता पाणी नाही आटत, मेले एका उन्हात आटला पाणी.
मला बघा.
पण उसपल्यान काय रे, तिरे कसले लावलेले.
आधीपासून ते माहिती होतं. बघ ना गं, येलं ना गं कधी.
आप्पा आता काहीतरी म्हणत होतो मारला मेली थंय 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 काहीतरी
मेली.
आहे बघा. आता मध्ये दिला आम्ही, काही पुरा पाणी असायचं. त्या साईडला जायचं चले. आता हिला इतके तरी बघू नये पाणी किती आता. मग गरवूया.
काय लावला ना त्याचा सुद्धा मारलं की
पाणी शाप कमी झाला. अय वासा जगतो मारला. आता घरी टाकू बरी आहे, धायकटीत राहायची ना पाणी नाही म्हणजे. अय वाचली हा हा
घरी टाकू, खंय जाऊ का थंय उतरा घरी टाकू.
बरा अडकायची ना आता घरी, जर गेली तर उतरायचा पाणी दिसता.
मासे सगळे थंय मारले, सगळे थंय थंय टाकू होते ना उतरी.
हम्म. चला
त्या बघ ह्याच्यात बघ कसला वादा आता.
चला जाऊया करू.
उतरा.
मित्रांनो पाणी पूर्णपणे आटून गेला असा, त्या खणीत भरपूर असा पाणी, त्या ठिकाणी मारला रवली असतली. चला मग गरूक जाऊया तिकडे. सगळ्याकडचा पाणी आता आटत दिला असा, कारण आता आठ नऊ दिवसानंतर येईल. आधी पाच सहा दिवस भरपूर ऊन लागलेला. आजीला बघूया त्या खणीत भेटतात काय मारला, कारण सगळी त्या खणीत गेली असते, कारण पाणी कायच नाही. तरी बघूया किती भेटतात मारला.
काय म्हणतो, खोला खोला झाडभर खोल कर ना.
हय पाणी आता भरपूर असं त्या साईडला येऊन रवली असते मारला, बघूया किती भेटतात.
चल चल घरी लावा माझ्या.
मित्रांनो बाई घरी लावलं, त्या साईडला आता जाऊया. घरी लावलं तर काय भेटता का बघूया, वेळ चालू असा. चला ये बघ या साईडला असा बांधणी बघा. मित्रांनो तीन घरे टाकला आणि तिकडे एक घरी लावली आहे, तिकडे बघू जावता असा, कारण भरपूर वेळ झालो असा. खणीत लाव घरी लावलेली होती मग अशी. बांडकी काय दिसत नाही, बघूया असा काय मरा,
नाही ना
लागणार
बघूया मराला काय. ह्या बघा असा बरी आहे, साईज बरी आहे,
तुम्ही पाणी ह्या नाही बोलतो आणलेले आहेत ना
माणसं आणलं माका येता बघ आता
साईज बरी आहे असा.
बरा वरतीच लागल्या घरी, लांब पण लागले ना.
ठेवायचा की नाही.
टाक जायचा कोपऱ्यात
हो
पिशी होई तुका पिशी म्हणजे मोबाईलाक आणलेले पिशी कनेक्ट आहे ना पिशी.
त्यांना पिशी दी
मारला एवढंच पिशव्या
बघूया
झाडा काप तेवढे बस
या बघा
ते मारला तर पिशव्या आणलेलं आहे.
थांब राहून द्यायचे काम
पिशी बरोबर मरलाची साईज मध्ये पिशी आहे, जास्त लहान मोठी नाही, पॅकिंग करून देऊ शकता.
हे बघूया एक बांडकी टाकूया
माकाव टाकू द्या हजर आता
टा काठी घेऊन येता
टाक टाक.
कापी आणतो दीपेश जाऊन.
जा.
मित्रांनो पॅकिंगची पिशवी चांगली आहे.
म्हणजे बहिणी जाऊ
बघा मरा साईज बरी आहे, बारीकी येत रे.
बारकीच आता तशी जाऊ देस तू बारकी होत नाही तरी
फुळावला ह्या मराला गावला तर गावला का पाच दिवस थांबायचो, पावसाचे दिवस चालू झाले आता. पाऊस चालू झालो बघा, वाटोळा करता शेतीचे पूर्ण वाटोळा लावले ना, असं पाऊस चालू झाला आता पुन्हा. पाणी बघा कोपऱ्यात किती आहे.
बाकी मग तर आठ लावलं तर लागलं का मारतो बघ.
तो बघ तंबू होता काटेर
गाठ मारणं कंपल्सरी आहे रे. उद्याची वाट बघता. बॉक्स गेला.
ह्याच्यातलं घेतलंय तो जागतिक वालो मोठो. म्हणजे तो बहिणा बांडकी बिणकी लावतो ना काय दाखवत नाही माझा काय इकडे धरले नसतं ना हे तरी कोणाक तरी.
हो.
पुढे टाक पुढे टाक.
लावतलं कशी ते का ह्या नाही ठेव काठी.
बघ कशी शांत होत ना रांडीची धरून पण.
काठी ठेवतलं कशी बॅलन्सिंग परचा राजा. आज लावशी चल.
आता बाणकी ठरवल्या बघ
असा दे चल. मित्रांनो बांडूक सरले, आता दोन बांडूक लावले आणि तकडे तीन घरी. आता पुन्हा बांडूक सुद्धा गेला. बघूया किती मरला भेटत. एक मराला भेटला.
असं खालती एकच मारा एकच मारला
काढ जाऊया.
एकच लावला असला मग आणि काय लावला?
असं तीन थळ लावलेले.
उडू घे उडू घे
लागला तर तंबू ताणतलो.
मगाशी असाच ठेवलेले.
क्रांती क्रांती खाऊन गेला माझ्याकडे वा.
तुझ्याकडे जाऊ काय पहिलं? पाय वाढले ना असतलो पाय, नाही तर घरी तरी बरोबर लागली नसतली काय. बांडकी ती खाली जाता मेली.
आणखी असा काय नक्की
हिव मेला बांडकी होईल.
बाणकी काटारा
मरला मेला मोप त्याच्यात कांडाही घातली तर काठी आणू होते तिथले जे घेताना
माझे काटार असतो मग माझे आजूबाजू काटार होती.
वरण वडता भांडकी पुढे. मग होईल ना बघला पुरा तुझी काय
बाणकी बघ घरी घरी येईल.
काटार इथे भांडकी काटार येऊन रोवली. साईज बरी यायची.
मित्रांनो तुम्ही बघू शकता या मराळ
डोळे मला केदे असतात तू.
सेफ्टी बघ, सेफ्टी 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 दाखव.
डोळे बघ, डोळे बघ, डोळे बघ. सेफ्टी वगैरे भारी वाटतं म्हणा.
स्ट्रक्चर हा
कच्चं बघू शकतो काय मारलं मस्त.
ह्या का पाऊस इलो काय? किती किती तासानंतर गावले? एक तास झालो ना?
पावलं
होय तर एक दीड तास झालो.
त्याच्यात धोंडो गावतो माहिती.
एक छोटा असा आणि एक जरा साईज बरी आहे, मोठी आहे. आता चालला होता घेऊन आणि तकडे दोन घरी लावलेली आहेत. तकडे बघूया काय भेटता मला.
बरोबर आम्ही बरोबर मध्ये आमचा दररोज कोकणात पडतो असा.
एक दीड तास झालो नंतर भेटला मला.
आंबोली जवळ गेला की झाला तो आंबोली एकच होता.
ते आता घेऊन चालला घराक, कारण संध्याकाळ झाली आता आणि आता घराक जायचं असं.
कोणता बघलं.
मित्रांनो या साईडला काय भेटाक नाही, दोनच भेटली. ही बघा मित्रांनो, जास्त काय मारला भेटाक नाही, दोन मारला भेटली. एक जरा साईज बरी आहे, मोठी असा आणि एक छोटी आहे. चला मित्रांनो जाऊया आता घरात. मित्रांनो व्हिडिओ कसं झाला होतो मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग.